नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 35 क्विंटल, जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 692 क्विंटल, जास्तीत दर 6346 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बीड या ठिकाणी अवकालेले 23 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6020 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अंबाजोगाई या ठिकाणी अवकालेले 70 क्विंटल, जास्तीत दर 6129 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6050 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.